Rahaupdatenews. काल 26 जानेवारी निमित्ताने आनंदीबाई बंकट शाळेत मर्दानगी खेळ गेल्या काही दिवसांपासून आपल्या चाळीसगाव सोसायटीचे चेअरमन नारायणभाऊ अग्रवाल यांच्या आशीर्वादाने आनंदीबाई बंकट मुलांचे आणि मुलीचे हायस्कूल येथील विद्यार्थी शिवकालीन मर्दानी खेळाचा सराव करीत होते आणि त्यांचे प्रात्यक्षिक त्यांनी 26 जानेवारीच्या कार्यक्रमानिमित्त केले. यावेळी तालुक्याचे आमदार मंगेश दादा चव्हाण यांनी आवर्जून उपस्थिती दिली. चेअरमॅन योगेश भाऊ अग्रवाल, सुजित राजपूत सर तसेच मराठा सेवा संघ, सह्याद्री प्रतिष्ठान, जिजाऊ समिती, रयत सेना, संभाजी ब्रिगेड, संभाजी सेना यांचे पदाधिकारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी शिवकालीन खेळांचे प्रात्यक्षिके दाखवली. राष्ट्रमाता जिजाऊ आणि उभ्या भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस अभिवादन आमचे विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांच्या प्रात्यक्षिकातून करण्यात आले. हे सादर करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.